विरार पश्चिमेच्या अर्नाळा किल्ल्याजवळ एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील समुद्र किनाऱ्यावर एक जोडपं मृतावस्थेत आढळलं आहे. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या अर्नाळा किल्ला परिसरात अशा प्रकारे दोन मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अर्नाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. 54 वर्षीय शिवाजी शिंदे आणि 48 वर्षीय रंजिता शिंदे असं मृत पावलेल्या जोडप्यांचं नाव आहे. ते विरार पूर्वेतील रहिवासी होते. रविवारी सुट्टीच्या दिवशी दोघेही अर्नाळा किल्ल्याजवळ मृत अवस्थेत आढळले आहेत. त्यांच्यासोबत नक्की काय घडलं याचं गूढ वाढलं आहे. रंजिता यांच्या डोक्यात मारहाणीच्या जखमा आढळल्या आहेत. त्यामुळे हा घातपात आहे की आत्महत्या यावर संभ्रम निर्माण झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत शिवाजी शिंदे आणि रंजिता शिंदे हे दोघेही पती पत्नी असून ते विरार पूर्वेतील रहिवासी होते. ही आत्महत्या आहे की घातपात यावर अजूनही स्पष्टता नाही. मात्र महिलेच्या डोक्यावर जखमा आढळून आल्या आहेत. त्यामुळे पतीने अगोदर पत्नीची हत्या केली आणि नंतर स्वतः आत्महत्या केली असा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी अर्नाळा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. अर्नाळा किल्ला येथील ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बोटीतून अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर आणले. घटनास्थळी कोणतीही सुसाईड नोट सापडली नाही. या मृत्यूमागचं नेमकं कारण काय आहे हे शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर स्पष्ट होईल. अर्नाळा पोलिसांकडून सर्व शक्य त्या बाजूने तपास सुरू आहे.